बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. PM किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे ऐकलं ते सत्य आहे. बघा आता नमो शेतकऱ्यांचे पैसे पडणार. बघा PM kisan yojana आणि namo shetkari yojana असे दोन्ही महिन्याचे एकत्र हप्ता मिळणार. बघा नमो शेतकऱ्यांचा सातवा हप्ता आणि पीएम किसानचा असा वीसवा हप्ता. बघा असे दोन्ही महिन्याचे वितरण आता एका दिवशी होणार. बघा आता PM kisan yojana अंतर्गत बघा पीएम किसानचा दोन हजार रुपये आणि नमो शेतकऱ्याचे दोन हजार रुपये असे एकूण मिळून चार हजार रुपये तुम्हाला एकत्र मिळणार. बघा आता बऱ्याच शेतकऱ्यांना आतुरतेने वाट बघत आहे. बघा बऱ्याच शेतकऱ्यांची पेरणी होणार की नाही गोड, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर आता सुरू करूया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा शेतकरी योजनेला आता लाभार्थ्यांना आता मोठा आनंदाची गोष्ट. बघा आता शेतकऱ्यांना या जिल्ह्यातनी पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. तर बघा कोणत्याही क्षणी आणि कोणत्याही वेळी दुपारी किंवा संध्याकाळी किंवा कोणत्याही वाजता कोणत्याही वेळेस तुमचे पैसे पडण्याचा तुम्हाला असा मेसेज येऊ शकतो. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता कोणत्याही वेळी तुम्हाला मेसेज येऊ शकतो, कारण बघा आता namo shetkari आणि PM kisan योजनेचा आता यादी जाहीर होणार आहे. तर तर बघा तुम्हाला आता लाभार्थ्यांनो जर तुम्ही बघा एकूण जिल्ह्यामध्ये तुम्ही जर असाल तर तुम्हाला आता इथून बघा पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा तुम्हाला लाभार्थ्यांनो जर तुम्ही हे कामं लवकर नाही केले असाल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. तर बघा तुम्हाला कोणते कामं करायचे आता, तर बघा एकूण जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहे. बघा मित्रांनो, बरेच शेतकरी अपात्र राहणार आहेत, जे पात्र राहील त्यांना आता बारा जिल्ह्यामध्ये पैसे मिळण्यास सुरुवात होत आहे. बघा एकूण जिल्ह्यामध्ये आता बारा जिल्हे पात्र करण्यात आले आहे. तर बघा त्या बारा जिल्ह्यामध्ये तुम्ही शेतकरी मित्रांनो येता की नाही. बघा आता बऱ्याच शेतकरी अपात्र होणार आहे. तर बघा आता लाभार्थ्यांनो कोणते बारा जिल्हे आहेत त्यासाठी बघा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा व्हिडिओ स्किप न करता आपला व्हिडिओ पूर्णपणे बघा अशी कृपा करावी, कारण बघा तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला कदाचित तुमचा हप्ताही कळणार नाही आणि पूर्णपणे तुम्हाला जिल्हा आलेला तेही कळणार नाही. तर बघा तुम्ही शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघा. तर बघा सोबतही शेतकरी मित्रांनो बघा आता मुख्यमंत्र्यांनी एक आरोप टाकला होता की बघा त्यांना आता शेतकरी मित्रांना म्हणले होते की त्यांनी त्यांचा हप्ता वाढवणार, नमो शेतकऱ्याचा तीन हजार करणार आणि पी एम किसानचा तीन हजार करणार, असे मिळून त्याला सहा हजार मिळणार. तर बघा असे काही होणार नाही, त्यांना आता पूर्णपणे तुम्हाला बघा दोन हजार रुपये हप्ता मिळणार, असे पूर्णपणे तुम्हाला चार हजार रुपये हप्त्याचे वितरण होणार आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया जिल्ह्यांची यादी घेऊन.